नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मुळशी तालुक्यातील शेडाणी या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर अशोक सातपुते आहेत, बाळासाहेब पाटील आणि दिलीप जोगळेकर सर आहेत. की विशेषतः आम्ही सातत्याने या शेतीवर भेट देत असतो, कारण काही लोकल प्रजातीच्याबद्दलची जी माहिती आहे ती घेणं आवश्यक आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
ही कुठली प्रजाती आहे म्हटलं तुम्ही?
लोकल उडा म्हणून बांबू म्हणतो. हा बांबू आहे. हा दिसताना तुम्हाला जो दिसतोय तर ही पूर्ण भरीव काठी आहे. म्हणजे हा जो बांबू आहे हा पूर्ण भरीव बांबू असतो.
बर.
आणि ह्याचा मोस्टली जो यूज आहे म्हणजे इकडची लोकं जी लोकल यूज करतात तर शेतामध्ये टॅमॅटोचे सपोर्ट्स आणि ह्याच्यासाठी जातो.
हां.
भरीव काठी असल्यामुळे त्याचा एकच ॲडव्हान्टेज आहे की त्याला पिचकणे किंवा फाटणे फाकळणे हा प्रकार होत नाही. त्यामुळे शेतकरी जेव्हा फटका मारून जेव्हा ते जमिनीत गाडत असतो बांबू तेव्हा त्याचा फाकळला जात नाही किंवा त्याला जास्त
पण हा शक्यतो जास्त कुठे वापरलेला दिसत नाही म्हणजे.
नाही, तो दुर्लक्षित राहिला आहे कारण की हा जास्त करून फॉरेस्ट लँडमध्ये आहे, म्हणजे पश्चिम घाटात येणारा बांबू आहे हा.
हां. बर.
लोकल प्रजाती आहे पण लोकांना खूप दुर्लक्षित राहिलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा वापर माहिती आहे, लोकल लोकांना, पण ज्यांना आता बांबू शेती करायची आहे किंवा काय त्यांना हे एवढी जात माहिती नाही आहे, त्यांच्यापासून दुर्लक्षित आहे कारण की ह्याची रोपं पण अवेलेबल नाही आहे.
बर. बर. किती उंची जाते याची?
साधारणतः ह्याच्या आता तुम्ही पाहिलं असेल 20 एक फुटापर्यंत जातो आणि कामाचं जर पाहिलं तर 11 ते 12 फुटापर्यंतची काठी चांगल्या पद्धतीने वापरता येऊ शकते. ती भरीव काठी आहे. इनफॅक्ट शेंडा जरी आपण वापरला त्याचा तरी तो पण भरीव आहे, तोही आपल्याला येतो वापरता. काठी फक्त एवढंच आहे की ऑफसेट आहे तिला, म्हणजे पेरकांडाला स्वेलिंग असतं त्याचं.
बर.
जर पाहिलं तर मग असा डमरूसारखा दिसतोय आपल्याला. आणि डोळा जर पाहिला त्याचा तर डोळा खूप मोठा आहे त्याचा.
बर. हां हां हां.
त्याच्यामुळे आपल्याला असं होतं की वाळल्यानंतर ही काठी मग अशी थोडी वेडीवाकडी, पण ते जर त्याचं मशिनिंग केलं तर हे मटेरियल फर्निचर इंडस्ट्रीसाठी पण खूप चांगल्या पद्धतीने यूज करू शकू आपण.
तुम्ही वापर करता का?
माझा आत्ता ह्या वर्षी मी वापर करेल कारण की हार्वेस्टिंग केलेलं नाही आहे मी. पण जर हार्वेस्टिंग करायचं झालं तर इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे ह्याच्यात आतमध्ये जाऊन सुद्धा मी हार्वेस्ट करू शकतो बांबू काढायचं झालं म्हणजे आता हे ह्याच्यामध्ये स्पेस जास्त आहे आणि जर तुम्ही पाहिलं तर काढायला काठी खूप सोपी आहे.
बरोबर.
म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर ह्याचा बांबू येतानाच अशा पद्धतीने येतो आणि मग सरळ जातोय, सुटा येतोय.
सुट्टा सुट्टा येतो.
त्यामुळे हार्वेस्टिंगसाठी खूप सोपा आहे हा बांबू. त्याला साईड ब्रांचिंग नाही आहे, म्हणजे जुन्या काठ्या जरी तुम्ही आतल्या पाहिल्या तरी पण त्याला ब्रांचिंग नाही आहे, म्हणजे साईड ब्रांचिंग नसल्यामुळे हार्वेस्टिंगला सोपं आहे, त्यामुळे काढायला सोपं आहे.
हां हां.
म्हणजे की अशा पद्धतीचं लोकल प्रजाती जरी आपण वापरून काम केलं ना तरी पण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार आहे. कारण की हे जर ॲग्रिकल्चर यूजमध्ये जर आपण टाकणार असू तर म्हणजे हार्वेस्टिंग कॉस्ट कमी होते आणि लोकली येणारी आहे, त्यामुळे.
क्रॅकिंगचं वगैरे घेतलं का अजून नाही ते?
नाही, ह्याला क्रॅकिंग नाही. इनफॅक्ट तुम्ही पाहत असाल की एक काठीला माकडांनी खाल्लेलं आहे, पण तिला क्रॅक नाही. म्हणजे त्याच्यात पाणी जाऊन तो आता बांबू सडायला लागला, पण क्रॅकिंगचा इश्यू तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्याच्यावरती मॉस पण चढलेलं आहे, पण तो बांबू काही क्रॅक नाही आहे कुठेही. बेटामध्ये कुठल्याही काठीला, वाळलेल्या काठीला सुद्धा काही क्रॅकिंग नाही आहे त्याची.
म्हणजे हे खाल्लंय म्हणताय का तुम्ही? हा.
हां, ते माकडांनी खाल्लेलं आहे. म्हणजे जेव्हा कोंब येत होते त्याच ते माकडांनी खाल्ले आहे.
हां,
वरती पण दिसेल तुम्हाला, ते माकडांनी खाल्ले होते ते म्हणजे, पण त्यातून तो बांबू सर्वाईव्ह होऊन वाढलेला आहे तो चांगल्या पद्धतीने.
बरोबर.
हुडा बांबू आहे, हा लोकल बांबू आहे इथला. हा पण भरीव बांबू आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की बेट जे आहे ते येताना असं बांबू येताना असं लोटस पेटल कसे येतात पाकळ्या, तसं येतं. त्यामुळे हार्वेस्टिंगचा जर विचार करायचा झाला तर आतमध्ये जाऊन जुनी काठी काढणं आपल्याला सोपं आहे.
सोपं आहे.
म्हणजे आता मी जर आतमध्ये गेलो तर मला आतला बांबूही काढता येतो, त्या बाजूने आलो तर त्या बाजूचा, पण बांबू काढायला सोपं आहे. भरीव काठी आहे. टॅमॅटोचे सपोर्ट्स आणि ह्याला या भागामध्ये खूप जास्त मागणी आहे. मोस्टली हा फॉरेस्ट लँडमध्ये, आता आमच्यासारख्या काही प्रायव्हेट लँडमध्ये पण आहे हा.
मानगा हे कम्पेअर केलं तर?
खूप फरक आहे. माणगा जर तुम्ही पाहिलं तर माणगा स्ट्रेट पोल जातो, हा थोडंसं बेट असं येतं ह्याचं, म्हणजे पसरून येतं ह्याचं बेट.
हां, हा वेगळा आहे थोडा.
आणि ह्याचं येताना म्हणजे माणग्याचं सरळ आणि ह्याचं विखुरलेलं, पण दोन बांबूंमध्ये अंतर आहे, त्यामुळे हार्वेस्टिंग सोपं पडतंय. भरीव काठी, पेरकांडाला ऑफसेट आहे. म्हणजे जर पाहिलं तर पेरकांडाला मोठा आहे, म्हणजे डोळा मोठा आहे. ह्याचा जर डोळा पाहिला, हा डोळा पण खूप मोठा आहे तुम्हाला दिसतो. म्हणजे हे पहिल्या वर्षी तर नाही आहे, पण नंतरच्या जुन्या काठ्यांना पण तुम्हाला दिसते ब्रांचिंग नाही आहे. किंवा हार्वेस्टिंगचा जो प्रकार आहे तो खूप सोप्या पद्धतीने होतो आणि भरीव काठी मिळते. म्हणजे आता हे बॉटमला तुटलेलं आहे इथे, पण जर हां बघा
पण हे असं पसरणार की सर, म्हणजे
आणि हे किती असते लेंथ?
इथे आता तो लेंथ त्याची जास्तीत जास्त आपल्याला कामं योग्य आहे तो 18 फुटाचा तर मिळतोच आहे, पण टेपरिंग आहे. म्हणजे वरती जर तुम्ही पाहिलं तर टेपरिंग आहे, बारीक होत जातो. त्यामुळे जर मी फर्निचर युनिटसाठी जर वापरायचं ठरवलं तर मी 8 एक फुटापर्यंतचा मटेरियल यातलं वापरू शकतो सहजपणे, पण पूर्ण भरीव.
पण पूर्ण भरीव आहे.
इथे दिसेल ना तुम्हाला, आता माकडांनी खाल्लेलं आहे बघा एक काठी कुठं आहे ती, त्याच्यावरून एक अंदाज बांधता येतो.
बरं.
किंवा हा पण जर पाहिलं तुम्ही इकडनं बघा, हीच काठी तर इथं बघा हे खाल्लेलं आहे, कोंब असताना माकडांनी किंवा डुकरांनी खाल्लेलं
पण पूर्ण भरीव आहे ते आता. इथं इथं खाल्ली नाही, इथे इथं खाल्ली. हे तुम्ही कंद लावलेत काय काय लावले?
आहे.
कंद लावलेत.
हे कंद पद्धतीनेच लावलेली लागवड.
बर
आणि हे तुम्हाला दिसते म्हणजे की काठी खूपच भरीव आहे.
बर
तिथे खाऊन सुद्धा म्हणजे ती सर्वाईव्ह झाली, म्हणजे इथे पण खाल्लं आणि तिथे पण चावा घेतलेला आहे प्राण्यांनी, पण तरी पण ती सर्वाईव्ह झाली.
बरं.
म्हणजे मटेरियल माझं खूप. आता जर आपण इथनं लांबनं बघतोय हे उड्याचं बेट, तर तुम्हाला दिसताना दिसतंय की ते असं फुलल्यासारखं, म्हणजे त्याच्या ब्रांचेस आहेत थोड्याशा बाहेर येऊन हे होत आहे.
हां हां, म्हणजे असं कमळासारखं असं.
हां, म्हणजे कमळासारखं म्हणजे पेटल्स कशा पाकळ्या जशा असतात तशा पद्धतीने तो प्रत्येक बांबू, इच अँड एव्हरी बांबू हा सेपरेट आहे.
हां,
म्हणजे ह्याचं बेट
म्हणजे सगळ्यात सुंदरपैकी हार्वेस्टिंगला बांबू आहे.
हो हो सोप्या पद्धतीने, म्हणजे आतमध्ये जाऊन सहज हार्वेस्ट करता येऊ शकतं अशा पद्धतीचं आहे.
बरोबर.
म्हणजे दिसताना हे जरी दिसतंय पण सुटसुटीत बेट आहे, म्हणजे माणूस त्याच्या आतनं फिरू शकतो अशा पद्धतीचं. म्हणजे लोकल प्रजातींची एक मजा आहे. म्हणजे हे जर तुम्ही पाहिलं की मेस, म्हणजे ज्याला आता आपण माधवी म्हणतो, तो बांबू सुद्धा अशाच पद्धतीने की तो मोकळा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दोन बांबूंमध्ये अंतर आहे, तर बेटातनं आपण फिरू शकतो आणि हार्वेस्ट करू शकतो. रात घुसले तिकडे.